गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषामध्ये आपण दरवर्षी गणपती बाप्पाचं स्वागत करत असतो. मंडळी, येणाऱ्या दोन दिवसामध्ये गणेश उत्सवाला सुरुवात होत आहे. गणपती बाप्पाचं आगमन दिनांक सत्तावीस तारखेला म्हणजे परवा दिवशी होणार आहे. सगळे गणेश उत्सवाचे मंडळ गणपती बाप्पाच्या या उत्सवाची तयारी मोठ्या प्रमाणात करत आहेत. आपल्या सर्वांचा आवडता उत्सव म्हणजे गणेश उत्सव. सगळ्या लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सगळ्या मंडळांनी सगळी तयारी केली. आता फक्त या दोन दिवसामध्ये गणपती बाप्पाला त्या ठिकाणी आणायचं घरी आणि आगमन करून त्यांची स्थापना करायची, एवढीच तयारी मात्र शिल्लक राहिलेली आहे. मंडळी, आपण गणपती घरी बसवतो किंवा आपल्या मंडळातर्फे आपल्या गल्लीमध्ये, आपल्या नगरामध्ये, आपल्या गावामध्ये आपण दरवर्षी गणपती बसवत असतो. परंतु गणपती बसवत असताना सगळ्या तयारी आपण करतो, परंतु नेमका गणपती कोणता बसवावा ही आपल्या मनामध्ये चिंता असते. खरं पाहायला गेलं तर गणपती उजव्या सोंडेचा बसवावा का डाव्या सोंडेचा बसवावा का सरळ सोंडेचा बसवावा हे मनामध्ये चिंताच असते. काही काही लोक म्हणतात की उजव्या सोंडेचा गणपती बसवू नये, अपशकुन असतं. उजव्या सोंडेचा गणपती बसवल्यावर घरामध्ये भांडणं होतात. काही लोक म्हणतात डाव्या सोंडेचा गणपती बसू नये, उजव्या सोंडेचा बसू नये. मग नेमकं मंडळाने, घरगुती माणसाने करावं काय? मंडळातर्फे गणपती मांडायचा असेल तर कोणत्या सोंडेचा मांडावा, घरी मांडायचा असेल तर कोणता गणपती मांडावा, नेमकं कोणत्या सोंड्याचा गणपती आपल्या गणेश उत्सवामध्ये आपण मांडला पाहिजे हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आम्हाला दोन दिवस झालं आमच्या प्रेक्षकांनी हा प्रश्न विचारला होता की महाराज, आता गणेश उत्सवाची तयारी झालेली आहे, मग आता आम्ही कोणत्या सोंड्याचा गणपती त्या ठिकाणी स्थापन करावा, कोणत्या सोंडेचा आम्ही गणपती त्या ठिकाणी मांडावा हे आम्हाला एकदा सांगा. तेच प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. सर्व गणपती भक्तांना, गणेश भक्तांना माझी विनंती आहे, तुमच्या घरी जर तुम्ही गणपती मांडत असाल किंवा तुमच्या मंडळातर्फे तुम्ही गणपती मांडत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे गणेश उत्सवामध्ये कोणत्या सोंडेचा आपण गणपती मांडला पाहिजे, त्याची स्थापना केली पाहिजे, कोणत्या सोंड्याचा गणपती आपल्यासाठी शुभदायक आहे, कोणत्या सोंडेचा गणपती आपल्यासाठी लाभदायक आहे, हे सगळी माहिती विस्तृत आणि छोट्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर आम्हाला अनेक लोकांनी अनेक प्रकारचे प्रश्न विचारले होते. त्याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की गणेश उत्सवामध्ये गणपती कोणत्याच्या कोणत्या सोंडेचा मांडावा किंवा गणपतीच्या सोंडेचे प्रकार किती, असा एक प्रश्न विचारला होता. त्याचंच उत्तर मी तुम्हाला आता सांगणार आहे. फक्त विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ लाईक करून शेअरच करून टाका. तर मंडळी बघा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपतीच्या सोंडेचे प्रकार किती असतात आणि कोणत्या सोंडेचा गणपती आपल्या गणेश उत्सवामध्ये आपण स्थापन करू शकतो. तर सगळ्यात अगोदर जाणून घ्या की गणपती किती सोंडेचा असतो, किती प्रकार असतात त्या सोंडेचे. तर पहिला प्रकार आहे उजव्या सोंडेचा गणपती, दुसरा प्रकार आहे डाव्या सोंडेचा गणपती आणि तिसरा प्रकार आहे सरळ सोंडेचा गणपती. मग आता ह्या तीन प्रकाराच्या सोंडेमध्ये गणपती आपल्याला पाहायला मिळतो. मग बाजारामध्ये आपण गेल्यावर कोणत्या प्रकारच्या सोंडेचा गणपती आपण खरेदी करायला पाहिजे? काही लोक म्हणतात उजव्या सोंडेचा चांगला असतो, काही लोक म्हणतात डाव्या सोंडेचा गणपती चांगला असतो. मग कोणता घ्यावा हा प्रश्न आपल्या डोक्यामध्ये कायमच असतो. तर अगोदर आपण हे प्रकार जाणून घेऊया आणि मग ठरवूया की कोणता गणपती आपल्या गणेश उत्सवामध्ये आपण स्थापन करू शकतो, त्याची पूजा करू शकतो, आपल्या घरामध्ये त्याला स्थापन करू शकतो. तर हे प्रकार आपण अगोदर जाणून घेऊया आणि मगच क्लिअर करूया. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की उजव्या सोंडेचा गणपती. आता उजव्या सोंडेचा गणपती काय प्रकार असतो जाणून घ्या. मंडळी, खरं पाहायला गेलं तर उजव्या सोंडेचा गणपती हा अत्यंत कडक असतो आणि उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा ही फक्त ब्रह्मचारी व्यक्तीनंच केली पाहिजे. उजव्या सोंडेचा हा गणपती अत्यंत कडक स्वभावाचा असतो आणि उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा ही तंत्रशक्तीने केली जाते, तंत्रक्रियेने गणपतीची पूजा केली जाते. म्हणजे काय, थोडक्यामध्ये हा उजव्या सोंडेचा गणपती त्या ठिकाणी अत्यंत रागीट स्वभावाचा आहे. पूजा करताना थोडं काही वर्म चुकलं किंवा विटाळ चंडाळ असं काही झालं तर त्या ठिकाणी त्या गणपतीचा कोप होतो आणि त्या गणपतीचा आपल्याला शाप लागतो. म्हणून उजव्या सोंडेचा गणपती सहसा आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. आता जे अष्टविनायक आहेत त्यापैकी महाराष्ट्रामध्ये जेवढी गणपतीची मंदिरं आहेत त्याच्यापैकी सिद्धटेक नावाचं जे सिद्धविनायकाचं मंदिर आहे तेवढंच एवढं मंदिर उजव्या सोंडेचं आहे. मग बाकी सगळे गणपती डाव्या सोंडेचे आहेत. म्हणून उजव्या सोंडेचा गणपती सहसा कुठेही पाहायला मिळत नाही किंवा बाजारामध्येही तो मिळत नाही किंवा त्याची पूजा कोणी करत नाही. का? कारण तो अत्यंत कडक स्वभावाचा आहे आणि त्याची पूजा करत असताना आपल्याला सोवळं ओवळं त्या ठिकाणी तांत्रिक क्रिया पद्धतीने ती पूजा अर्चा करावी लागते. सोवळ्यात राहावं लागतं, त्याला नैवेद्य देण्यासाठी सोवळ्यात राहावं लागतं, त्याची आरती करताना सोवळ्यात राहावं लागतं. म्हणजे अनेक प्रकारचे प्रचंड विधी त्या गणपतीच्या पूजा करत असताना आपल्याला पाळावे लागतात. आता दुसरा गणपती आहे बघा डाव्या सोंडेचा गणपती. मंडळी, डाव्या सोंडेचा गणपती अगदी शांत आहे. डाव्या सोंडेचा गणपती जर तुम्हाला वर्णन करायचं असेल तर कोणाच्या गाडीमध्ये, कोणाच्या घरामध्ये कुठेही जा, डाव्या सोंडेचा गणपती आपल्याला पाहायला मिळतो. आता गाडीमध्ये जी स्टेअरिंग असते, गाडी चालू होताना काही लोक काचामध्ये, काचापुढे त्या गाडीच्या स्टेअरिंगपाशी लोक शो म्हणून त्या डाव्या सोंडेच्या गणपतीला ठेवत असतात. कारण डाव्या सोंडेचा गणपती हा शांत असतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, म्हणजे फक्त तो मंत्राच्या पूजेने खुश होतो. आज आपण संकष्ट चतुर्थीचं व्रत करतो किंवा इतर गणपतीच्या दर्शनाला जातो किंवा अष्टविनायकापैकी जेवढे काही गणपती असतील ते सगळे गणपती डाव्या सोंडेचे आहेत. त्याच्यामुळे डाव्या सोंडेच्या गणपतीची पूजा अगदी सोपी साधी आहे.
आपल्याला तो लवकर प्रसन्न होतो. त्याच्या पूजेमध्ये आपल्याला कुठली पद्धत पाळायची गरज नाही, काही नाही. बरं, हे झालं डाव्या सोंडीच्या गणपतीचं. आता सरळ सोंडीच्या गणपतीचं काय भानगड आहे? हा, आपण म्हणतो ना लंबोदर पितांबर फणीवर बंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. म्हणजे सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, या सरळ सोंड्याचा जो गणपती असतो का, हा पण अत्यंत शुभदायी आहे आणि लाभदायी आहे. हाही गणपतीची पूजा करत असताना फारशा आपल्याला नियम सांभाळायची गरज नाही. मग आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या महाराज, गणपती कोणता स्थापन करावा? तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुमच्या गणेश उत्सवामध्ये तुमच्या घरी जर तुम्हाला गणपती स्थापन करायचा असेल तर आपण सरळ सोंडेचा गणपती स्थापन करावा. सरळ सोंडेचा नसेल मिळत तर डाव्या सोंडेचा आपण गणपती त्या ठिकाणी स्थापन करावा, कारण डाव्या सर सोंडेचा आणि सरळ सोंडेचा गणपती अत्यंत शुभदायक आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला कुठलाही कष्ट आणि त्रास सहन करावा लागणार नाही. भक्ताच्या नवसाला पावणारे हे गणपती आहेत. फक्त उजव्या सोंडेचा गणपती मात्र तेवढा तुम्ही स्थापन करू नका. त्याची पूजा अर्चा करा, त्याचं दर्शन घ्या मनोभावे. देव शेवटी एकच असतो, परंतु आपल्या शास्त्रामध्ये जी काही माहिती सांगितली ती माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर सर्व मंडळांना विनंती आहे, डाव्या सोंडेचा आणि सरळ सोंडेचा गणपती तुमच्या घरी तुमच्या मंडळामध्ये अवश्य स्थापन करावा. तुम्हाला सगळ्यांना गणेश उत्सवाच्या माझ्याकडून मनापासून हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. माहिती आवडल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना व्हिडिओ पाठवायला विसरू नका. रामकृष्ण हरी.